नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
अरे, आता पाणी वाढलं.
तालुक्यातील केळगाव, आमठाणा व धावडा परिसरात मेघगर्जनेसह ढगफुटी सदृश पाऊस. तील केळगाव, आमठाणा व धावडा गाव परिसरात आज दुपारी अचानक मेघगर्जनेसह ढगफुटी सदृश पाऊस झाला. अवल्या या पावसामुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. कापूस, सोयाबीन, मका आदी पिके पाण्याखाली गेल्याने शेतकरी वर संकट कोसळले आहे. आमठाणा धावडा गाव परिसरात नदी नालेचा वेढा असल्यामुळे गावाच्या आजूबाजूला मोठ्या प्रमाणात पाणी साचले. पाण्याचा लोंढा गावात घुसल्यामुळे अनेक घरांमध्ये पाणी शिरले. त्यामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. गावातील रस्ते व ओढे वाहून गेले असून वाहतुकीवरही परिणाम झाला आहे. ग्रामस्थांमध्ये भीतीचे व चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रशासनाला या घटनेची माहिती देण्यात आली असून पंचनामा करून तातडीने मदतकार्य हाती घेण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. झालेल्या नुकसानीबाबत शासनाने तात्काळ लक्ष घालून मदत जाहीर करावी, अशी मागणी ग्रामस्थ व शेतकरी करत आहेत. Bureau report, Sandeep Shahane, Chhatrapati Sambhajinagar.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.